नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये आणि आज आपण पालकांसोबत आणि मुलांसोबत अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. चर्चेचं नाव आहे की शिक्षणामध्ये तुम्हाला गॅरंटी दिली जाते का? जसं कामावर गेल्याच्या नंतर आपल्याला पगार मिळतो, तसं शिक्षणामध्ये शिक्षक पगार घेतात पण गॅरंटी दिली जाते का? हा महत्त्वाच्या तमाम महाराष्ट्रातील शिक्षकांना माझा प्रश्न आहे आणि पालकांना सुद्धा हा प्रश्न आहे की मुलांच्या शिक्षणामध्ये गॅरंटी हमी देणारा हा माझा एकमेव क्लास आहे. मुलांना अत्यंत बेसिक पासून त्या त्या वर्गाच्या क्षमता अत्यंत बेसिक आणि फंडामेंटल पासून आपण मुलांना शिकवतो आणि मुलं हंड्रेड पर्सेंट शाळेमध्ये पास होतात याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो. मुलगा कितीही कच्चा असला तरीही तो शंभर टक्के त्याची इम्प्रुव्हमेंट होते आणि जर मुलांची इम्प्रुव्हमेंट झाली नाही तर माझा असा एकमेव क्लास आहे की मुलांची प्रगती न झाल्यास मी संपूर्ण फी त्या गरीब पालकांची वापिस देतो. परंतु माझ्या कर्तव्यावर पूर्ण विश्वास आहे की असं होऊच शकत नाही, कारण जर आपण मुलांना जर दिशाबद्ध पद्धतीने शिकवलं, गॅरंटेड शिकवलं, त्या मुलांची आपुलकी, त्याचा सायकोलॉजिकल माइंड काय आहे हे जर का आपण जाणून घेतलं तर फी वापिस देण्याची आजपर्यंत मला चौदा वर्षात कधी वेळ आली नाही आणि येणार सुद्धा नाही. कारण सर्वात महत्वाचं आहे की त्या मुलांविषयी आपल्याला आत्मीयता पाहिजे. हा मुलगा आपल्या समाजाचं, राष्ट्राचं एक प्रकारे प्रतिनिधित्व करणार आहे, त्याचं भविष्य हे खऱ्या अर्थानं शिक्षकांच्या हाती दडलेलं आहे हे प्रत्येक शिक्षकांना माहिती पाहिजे. आणि म्हणून आपण जे पालकांच्या मनात डाऊट असतात तो डाऊट खऱ्या अर्थानं आपण ठेवण्याची गरजच नाही, कारण यासाठी आपण एक स्ट्रॅटेजी आखलेली आहे, बी इम्प्लिमेंटेशन गॅरंटेड स्ट्रॅटेजी आहे education मध्ये. आता मला महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांनी सांगायचं की आपल्या शिक्षकांना तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, साठ हजार, सत्तर हजार अशा पद्धतीचा आपल्याला पगार आहे आणि जर मुलांची इम्प्रुव्हमेंट झाली नाही, मुलं जर नापास झाली तर आपण पगार घेत नाही का? हा माझा सर्व शिक्षकांना आणि पालकांना प्रश्न आहे. एका शिक्षकाला वर्षाचे छत्तीस हजार, अडतीस हजार, पन्नास हजार रुपये पगार आहे. मुलांची इम्प्रुव्हमेंट नाही झाली तर तुम्ही पगार घेणार की नाही घेणार? पण मी जेव्हा खाजगी संस्थेमध्ये काम करायचो तेव्हा सरळ त्या संचालकाला, मुख्याध्यापकाला सांगायचो, जर खऱ्या अर्थानं माझ्या मुलांमध्ये तुम्हाला इम्प्रुव्हमेंट दिसली नाही, माझ्या वर्गातला मुलगा जर माझ्या विषयामध्ये जर नापास झाला तर मला पगार द्यायचा नाही, असं ऑफिसमध्ये बोलणारा मी त्यावेळेस एकमेव शिक्षक होतो. आणि आताही मी जिथं जिथं शिकवतो तिथं तिथं माझा हाच एक प्रकारचा सर्व शिक्षकांना आणि हाच माझा एक प्रकारचा नियम मी माझ्या स्वतःसाठी घालून दिलेला आहे. कारण आपण जर इमानदारीनं शिकवलं तर खऱ्या अर्थानं मुलांची इम्प्रुव्हमेंट होते, हे मी तुम्हाला education सेक्टरमध्ये सुद्धा सांगतोय.
अनेक शिक्षक, पालक लोक म्हणतात, सर, मुलगा अभ्यास करत नाही. त्या मुलांची सायकोलॉजिकल जाणून घ्या, यासाठी आपण काम केलेलं आहे का? त्या मुलांची मनामध्ये काय आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे का? त्या मुलाला जर का इंग्रजी वाचता येत नसेल तर तुम्ही त्याला शाळेमध्ये पुस्तक का शिकवता? हा माझा सर्व शिक्षकांना, पालकांना प्रश्न आहे. प्रश्न परत एकदा सांगतो, त्या मुलाला इंग्रजी समजत नाही तर तुम्ही पुस्तक का शिकवताय? हा सर्वांना अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आताही जर का सर्वे केला ना, तर सर्वात महत्वाचं की क्लासमधील किंवा शाळेमधील चाळीस टक्के मुलांना इंग्रजी समजत नाही, ते इंग्लिश विषयामध्ये पासच होऊ शकत नाही. चाळीस टक्के मुलांना मोठा डेसिमल, भागाकार, गुणाकार येत नाही, तरी त्या मुलाला तुम्ही गणित का शिकवता हा प्रश्न आहे. त्या मुलांचं कधीतरी तुम्ही बेसिक कंप्लीट केलेलं आहे का? कारण मी ग्राउंड लेवलवरचा शिक्षक आहे. हे सगळं अनालिसिस करून मी आज तुमच्या समोर मांडतो आहे. आणि म्हणून मी आधी तमाम संपूर्ण पालकांना नम्र विनंती आहे की खऱ्या अर्थानं मी शिक्षणामध्ये गॅरंटी देतोय आणि मला सर्वात महत्वाचं की त्या मुलांची जी करिअर आहे ना, त्याचं जीवन आहे ना, हे अत्यंत महत्वाचं आहे. पालकांनो, पैसे खर्च करू नका. खाजगी शाळांची फी वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार एवढी तुम्ही फी भरताय, पण तुमच्याला त्याला आउटपुट काय आहे हा माझा प्रश्न आहे. कारण आपण कष्ट करतोय. दररोज सकाळी आठ वाजता कंपनीत गेलं की रात्री संध्याकाळी सात वाजता घरी येतोय. पण जे आपण इन्व्हेस्ट मुलांसाठी करतोय, जे पैसे आपण खर्च करतोय, जे फी आपण शाळेमध्ये, क्लासमध्ये भरतोय, ते खऱ्या अर्थानं तुम्हाला इन आउटपुट आहे का हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटीड सांगतो की असा माझा एकमेव क्लास असणार की ज्यामध्ये मी मुलांना गॅरंटी देतोय, लेखी गॅरंटी देतोय, लिहून देतोय तुम्हाला. फक्त माझ्याकडे मुलगा तीन वर्षाच्या त्या कॅपेजमध्ये, त्या तीन वर्षाच्या एका बेसिक फाउंडेशन मध्ये ठेवा, मुलांची गॅरंटेड प्रगती होणार. नाहीतर मी तुमचा एक रुपया घेणार नाही. मी तुम्हाला याची तुम्हाला लेखी गॅरंटी देतोय. Thank you, धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.